जरा ही महागाई जी वाढली ना, ती जरा थोड्या प्रमाणात तरी जरा कमी करावी, एवढं असं खूप वाटते.
हा, गॅसची ह्याची.
गॅसचे दर वगैरे खूप वाढलेले आहेत, ते जरा थोडेसे जरा कमी करावे. दर वाढले.
गरिबांना कसं जगायचं, काय खायचं असं झालंय.
नाहीच की काय 1,500त काय भागणार आहे? फक्त गॅसच येणार महिन्याचा घरी, बाकीचे सगळ्या संसार उपयोगी वस्तू आणाव्याच लागणार आहेत ना.
नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM news चॅनलमध्ये. सध्या आम्ही सातारा शहरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. या ठिकाणी काहीच वेळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सुरू होणार आहे व हजारो महिला या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत व आपण या महिलांकडून जाणून घेऊया त्यांना काय वाटतं या योजनेबद्दल.
काय कायच भेटलं, काय कायच अजून भेटलं नाही.
काय वाटतं म्हणजे तुम्हाला? तुम्ही फॉर्म भरलाय का?
हो, भरलाय.
कधी भरलाय फॉर्म?
किती तारखेला? 15-16 तारखेला भरलाय.
किती दिवस झाले फॉर्म भरून?
तरी झालं की महिना झाला.
तुमचं काय म्हणणं आहे?
फॉर्म भरलाय आम्ही, आम्हाला पैसेही आलेले आहेत. शासनाने केलेल्या योजनेचा आम्हाला लाभ झालेला आहे चांगल्या प्रकारे.
हा.
ते पैसे येऊन अकाउंटला मला खूप आनंद झाला की शासनाच्या कधीतरी कुठल्या तरी योजनेत मी भाग घेतला आणि मला त्याचे पैसे मिळाले. मी खूप आभारी आहे शासनाची त्यासाठी. जरा ही महागाई जी वाढली ना, ती जरा थोड्या प्रमाणात तरी जरा कमी करावी, एवढं असं खूप वाटते.
हा, गॅसची ह्याची.
गॅसचे दर वगैरे खूप वाढलेले आहेत, ते जरा थोडेसे जरा कमी करावेत. ही धान्यांचा दर वाढलाय, गॅसचे दर वाढले.
धान्यांचं दर वाढल्यात, गरिबांना कसं जगायचं, काय खायचं असं झालंय. हा,
पण आता शासन तुम्हाला 1,500 रुपये महिना देतेच की.
देणार की द्यायचे
देणार की, ठीक आहे की, मान्य आहे. पण आता ही पोरं गवंडी काम करतात, बिगारी काम करतात, त्यांना जरा कसं काहीतरी पुढचं काय कामावर ह्याच्यावर लावायचं.
तर मी वर्षा मांढरे, मुक्काम पोस्ट करंजखोप, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मुख्यमंत्र्यांनी ही जी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, त्या योजनेबद्दल महिलांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि तो किती प्रमाणात उत्साह आहे आज आपण इथं बघतोच आहोत. बऱ्याच दिवसांपासून जे थांबलेलं आहे, बऱ्याच दिवसांपासून त्या महिला आझाद मैदानावरती आपल्या मोर्चाच्या ह्याच्यात गेलेल्या होत्या, तरी पण आज जवळजवळ 4-5 वर्षांपासून त्या मागणी करतायत, पण ते अजून पूर्ण झालेली नाही. तर त्यांची मागणी पूर्ण व्हावी अशी माझी आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने खूप मोठी इच्छा आहे.
I request Honorable Chief Guest, CM Minister for the protection of the ladies. That's the main protection, because yesterday we saw that the Kolkata's about the MB, this medical issues of the lady, of the girl, and for that all the doctors had taken the issues, all that kept the priority. So I again explain it that please give the highest protection to the students of all the dignities.
Thank you. ही योजना निवडणुकीपुरती असेल का कायमस्वरूपी असेल, तुम्हाला काय वाटतं?
कायमस्वरूपी असावी असं वाटतं आम्हाला.
तुमचे पैसे जमा झाले का?
हा, झाले, पैसे आमचे जमा झाले आणि अशीच कायमस्वरूपी ही स्कीम चालू राहील असं वाटतंय आम्हाला.
सरकारने जी योजना आणलेली आहे ती कायमस्वरूपी तर राहीलच, पण इथून पुढं जे महिला ग्रामीण भागात ज्या आहेत त्यांच्यासाठी काहीतरी व्यवसाय वगैरे आला तर घरगुती असा व्यवसाय करतील महिला आणि सबलीकरण उपजीविकेसाठी त्यांना काहीतरी असं मिळावं एवढीच इच्छा आहे.
उपजीविकेच्या दृष्टीने महिलांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे विषय, कारण बऱ्यापैकी महिला आपल्या आहे ना प्रोडक्शन करतात, म्हणजे घरगुती छोट्या मोठ्या प्रमाणात प्रत्येकाचे व्यवसाय आहेत वैयक्तिक, पण त्याला योग्य असा प्लॅटफॉर्म न मिळण्यामुळे त्यांचा माल जो आहे ना तो मार्केटमध्ये विकला जात नाही. तर त्या संदर्भात आमची एक अशी मागणी आहे की त्याच्यासाठी एखादा असं क्लस्टर वाईज, प्रभाग वाईज वगैरे जर एखादं एक काय म्हणतात त्याला आपलं मार्केट जर उपलब्ध झालं ना तर आमच्या महिलांचं खूप म्हणजे खूप समाधानी राहतील महिला, सक्षम होतील.
सक्षम होतील महिला आणि
उमेदमुळं तर बऱ्यापैकी महिला सक्षम झालेल्याच आहेत.
बचत गटांमुळे भरपूर महिला सक्षम झाल्यात आहेत. बचत गटांना जे CIP आलेत किंवा जे मानधन आलेलं आहे त्याच्यामधून महिला समाधानी तर आहेतच, पण त्यांना काहीतरी उद्योग पाहिजे जेणेकरून त्या घरगुती उद्योग करतील.
तर आपल्याबरोबर अंगणवाडी का सेविका आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या काय लाडक्या भावाकडे मागणी आहे.
प्रत्येक कामात कुठलंही काम गावात आलं तर पहिल्यांदा सांगितलं जातं की ते अंगणवाडी सेविकांकडे द्या म्हणून. आणि अंगणवाडी सेविकांना कधीही म्हणजे रात्री म्हणलं तरीसुद्धा लोक घरी येतात. आत्ता हाच फॉर्म भरताना ह्या लाडक्या बहिणीचा रात्री 11-11 वाजेपर्यंत सर्व महिला आमच्या घरी येत होत्या आणि पहाटे 5:30 वाजल्यापासून घरी येत होत्या. तर सगळं काम आम्ही करतो, पण आमच्या मानधनाचा विचार केला जात नाही. तरी सरकारकडे एवढीच मागणी आमची की सरकारने अंगणवाडी सेविकांचा आधी विचार करावा, कारण 10,000त हल्ली काहीही भागत नाही. गॅसच तुम्ही 1200वर नेऊन ठेवलाय, मग बाकीचं तर किती वस्तू महाग आहेत. एवढंच बोल.
1,500 रुपये म्हणजे त्यांनी चालू केले, त्यात तुम्हाला कोणताही जास्त मोठा फरक किंवा कोणतीही मोठी मदत वाटत नाही?
वाटत नाहीच आहे, नाहीच की काय 1,500त काय भागणार आहे, फक्त गॅसच येणार महिन्याचा घरी, बाकीचे सगळ्या संसार उपयोगी वस्तू आणाव्याच लागणार आहेत ना.
कॅमेरामॅन राज यादवसह SSM news Satara.